तुम्हाला माहिती आहे का हो, आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी ही ranbhaji खाल्ल्यावरच उपवास सुटतो. तर आमच्याकडे उपवास सोडताना याची भाजी बनवतात, याला वाघाटं असं म्हणतात. हे कारल्यासारखं कडू असतं पण तितकंच आयुर्वेदिक आहे. ही भाजी फक्त आषाढ महिन्यातच भेटते. आता तुम्हाला हे फक्त गावीच भेटणार, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी अजिबात भेटत नाही. तर मी खास एकादशीसाठी गावावरून मागवले आहे. तर याचं काय करायचं, याला फोडून याच्यातून बिया काढून फक्त याची साल काढून घ्यायची. नंतर याचे छोटे छोटे तुकडे करून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर एका ताटात किंवा प्लेटमध्ये धुतलेलं वाघाटं, भिजवलेली डाळ, कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे कांद्याचा उग्र वास निघून जातो. तर हे कारल्यासारखं कडू असतं म्हणून गूळ घालायचा. ओलं खोबरं, लसूण, जिरे, अद्रक यांचं बारीक केलेलं वाटण घातलं. तिखटानुसार तिखट मसाला, चवीपुरतं बारीक मीठ, हळद, कोथिंबीर घातली. आता फोडणीसाठी तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे फुलले की याच्यात तयार मिश्रण घालून चांगलं सेकंदभर परतायचं. वरती झाकण ठेवून ग्लासभर पाणी ओतायचं आणि गॅस मिडियम करायचा. 5 मिनिटानंतर छान असं मसाला शिजवून घ्यायचं. पाणी गरम झाल्यावर याच्यात गरम मसाला, चिंचेचा कोळ घालून गरम पाणी ओतलं. आता मला भाजी थोडी रबरबीत हवी आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी ओता. वरून शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि झाकण लावून डाळ आणि भाजी मऊसूद शिजवून घ्यायची. हे पहा, खूप छान अशी vagatyachi aamti बनवून तयार झाली आहे. खरंच ही चवीला खूप छान लागते, अजिबात कडू होत नाही. वर्षातून एकदा तरी अशी ranbhaji आवर्जून खावीच. तुमच्याकडे बनवतात का हो आषाढी एकादशीला ही वाघाट्याची भाजी? नक्की कमेंटमध्ये सांगा.